बीड जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध व नामवंत व्यक्तिमत्व म्हणजे सुभाष गायकवाड. बीड शहरामध्ये ते लहानाचे मोठे झालेले आहेत. त्यांचे वडील देखील आदर्श शिक्षक होते. यामुळे सुभाष गायकवाड यांना बालपणापासूनच सुसंस्काराचे धडे मिळालेले आहेत व यामुळेच ते देखील त्यांच्या जीवनामध्ये यशस्वी झालेले आहेत. त्यांच्या वडिलांचे अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत. सुभाष गायकवाड हे देखील सध्या सेवानिवृत्त केंद्रप्रमुख आहेत. विद्यार्थ्यांच्या यशस्वी आयुष्यासाठी त्यांनी त्यांचे विद्यार्थी घडवलेले आहेत. त्यांचेही अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत. याबरोबरच सहकारी कर्मचारी बांधवांसाठीही त्यांचे मोठे कार्य आहे. अडीअडचणीत असणाऱ्यांच्या मदतीसाठी ते सदैव पुढे असतात. सध्या पेन्शनर्स असोसिएशनचे बीड जिल्हा अध्यक्ष म्हणून देखील त्यांचे खूप चांगले काम चालू आहे. त्यांचा मोठा मित्रपरिवार आहे. यामुळे ते बीड जिल्ह्यामध्ये सुप्रसिद्ध आहेत. लोकांसाठी, लोकांच्या सेवेसाठी आपला वेळ देण्यामध्ये त्यांना मोठा आनंद असतो. यामुळे ते नेहमीच चर्चेमध्ये असतात. म्हणून अशा या सुप्रसिद्ध आणि नामवंत, कीर्तिवंत व ज्ञानवंत व्यक्तिमत्वाच्या सुभाष गायकवाड यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
काही माणसं अविरतपणे चालतात आणि चालत असताना फक्त आपल्यापुरतं त्यांचं आयुष्य नसतं, तर हे जे आयुष्य आहे हे दुसऱ्यांचं आहे, दुसऱ्यांसाठी आपण दिलं पाहिजे. कारण लोकांची सेवा करण्यामध्ये जी मजा आहे, जो आनंद आहे तो कशातच नाही. लोकांचं दुःख आपण या ठिकाणी पाहावं, लोकांच्या दुःखात आपण धावून जावं आणि लोकांचं ओझं आपण हलकं करावं, असं काही लोकांचं आयुष्य असतं. अगदी आज मुलाखतीच्या माध्यमातून मी अशा व्यक्तीला या ठिकाणी आज भेटत आहे, अशा व्यक्तीची आज भेट आहे, मुलाखत आहे की ज्या व्यक्तीनं शाळा, विद्यार्थी हे तर सांभाळलंच, पण त्याचबरोबर आपले जे शिक्षक बांधव आहेत त्यांनाही न्याय भेटला पाहिजे यासाठी सदैव प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नातनंच या ठिकाणी एक नाव झालं. आज पाहायचं आहे आपल्याला की नेमका प्रवास काय आहे. आपल्यासमोर आहेत सेवानिवृत्त केंद्रप्रमुख सन्माननीय सुभाषजी बापूराव गायकवाड सर. सर, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. मुळामध्ये तुमच्या दोन इनिंग आहेत नाही का? पहिली आहे अगदी एक ॲज ए टीचर आणि केंद्रप्रमुख, दुसरी आहे आता सेवानिवृत्त आहात आणि आत्ताही या ठिकाणी सेवानिवृत्त जे बांधव आहेत, शिक्षक बांधव, त्यांच्याकरता आपण काम करता संघटनेच्या माध्यमातून.
हो.
अनेक प्रश्न आहेत, चला सुरुवात करूया आपण. सर, मुळात तुमचं गायकवाड जे कुटुंब आहे, जो परिवार आहे तो बीडचा नाही का? तर एक विचारावं असं वाटतं की बीड या गावामध्ये त्या काळामध्ये तुमचं जे शिक्षण झालं, तुमच्या ज्या काही बालपणीच्या ज्या काही आठवणी आहेत, तुम्ही मगाच उल्लेख केला की तुमचे वडीलसुद्धा एक आदर्श शिक्षक होते नाही का? तर काय सांगाल नेमकं बालपण नेमकं कसं होतं?
हे बालपण आमचं बीड शहरातच सर्व गेलं आहे. आज बीड शहराचा विकास फार झालेला आहे, पण त्यावेळेस बीड शहर हे राजुरीच्या आत मर्यादित होतं आणि आजूबाजूला सर्व शेती होती.
बरं.
आणि बीड शहरापासून एक दीड किलोमीटर जे ज्या ठिकाणी मी या ठिकाणी राहत आहे ती आमची शेतीच होती. या ठिकाणी आमची जवळपास तीन एकर शेती होती आणि शेतीत काम करत असताना वडील प्राथमिक शिक्षक होते आणि त्यावेळेस माझं पूर्ण प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषदेच्या केंद्रीय प्राथमिक शाळा अजिसपुरा येथे झालं. त्याचं कारण काय की घर बलभीम चौकमध्ये अजिसपुरा या ठिकाणी शाळा आणि अजिसपुऱ्याच्या थोडं अंतरावरच माझी शेती होती.
बरं.
म्हणजे शेतीत जाणं बी होत होतं, शाळाही करणं होत होतं आणि वडील प्राथमिक शिक्षक असल्यामुळे ते बहुतांशी ग्रामीण भागातच त्यांचा निवास होता. त्यावेळेस वाहनाची व्यवस्था नव्हत्या, काही नव्हतं. त्यामुळे वडील पंधरा पंधरा दिवस ग्रामीण भागात स्वतःच्या हाताने स्वयंपाक करून खायचे किंवा त्यावेळेस त्या ग्रामस्थ त्यांना त्या वेळचं जेवण द्यायचे.
वडील बापूरावजी गायकवाड सर हे एक आदर्श व्यक्तिमत्व आणि मला असं वाटतं की आपण घडतो हे आपल्या आई आणि वडिलांकडे बघून नाही का, कारण त्यांचं वर्तन जर चांगलं असेल, ते चांगले असतील तर आपण चांगला विचार करतो आणि आपण चांगले होतो.
हो.
तर विचारावंसं वाटतं की तुम्ही पाहिलेले आदर्श गुरुजी तुमचे वडील हे कसे होते नेमके?
माझे वडील एकदम आदर्श शिक्षक होते, कारण त्यांचं पेहरावसुद्धा एक ट्राउझर, एक शर्ट आणि टोपी सातत्याने त्यांच्या डोक्यावर असायची. आणि ग्रामीण भागातल्या शाळा त्या काळात एक शिक्षकी होत्या. एक ते चारपर्यंत एकच शिक्षक असायचे आणि विद्यार्थी भरमसाठ असायचे आणि विद्यार्थी त्यावेळेसची स्ट्रॉंग होती. आणि कधी मग दिवाळीच्या सुट्टीत किंवा नंतर मग कधी जानेवारी या महिन्यात काही हुरडा वगैरे असेल तर ग्रामीण भागातले लोक आमच्या फॅमिलीला आवर्जून बोलवायचे. आम्ही तीन भाऊ आणि एक बहीण होती, तर त्या ठिकाणी आम्ही जायचो. तर त्यावेळेस ते वडील त्या पोरांना कोणत्या पद्धतीने टीचिंग करायची ते आम्ही प्रभावीपणे पाहायचो. आणि तीन भावापैकी मला ते शिक्षकी पेशा फार उत्कृष्ट वाटायचं. मीही त्यावेळेस त्या वडिलाच्या
शिक्षकी पेशा उत्कृष्ट होता आणि आहे सुद्धा, कारण गुरुजी विद्यार्थ्यांना घडवायला असतात नाही का, आणि आपले विद्यार्थी घडावे हे प्रत्येक गुरुजीची तळमळ असते. अगदी तुम्ही लहानपणी तुमच्या वडिलांचं वर्तन, त्यांचं समाजातलं स्थान, त्यांची राहण्याची पद्धत या सगळ्या गोष्टींचा प्रभाव तुमच्यावर व्हायचा नाही का?
हो.
तर त्याचबरोबर तुमच्या आईबद्दल काय सांगाल, म्हणजे त्या माऊलीने जे संस्कार तुम्हाला दिले ते सांगा.
त्या माऊलीने आमचे चारही भावंड आणि एक बहीण अतिशय संस्कारमय केलेली आहे.
बरं.
ती आमच्यापाशी राहायची, आम्हाला शाळेत दररोज लावायची. त्यानंतर संस्कार इतके चांगले, ती चौथीच पास होती त्या काळातली, पण तिने आमच्या शिक्षणाकडे फार व्यवस्थित लक्ष दिलं.
कधीही शाळा बुडवून दिली नाही.
बरं.
कधीही आम्हाला म्हणजे वाईट मित्राच्या संगतीला राहू दिलं नाही. आईचे संस्कार आजही आहे. आज माझी आई जवळपास शहाऐंशी वर्षाची झालेली आहे. ती आजही आमच्यापाशी राहतात.
म्हणजे तुमच्या आईने तुमचा सगळा पूर्ण प्रवास पाहिला आहे नाही का, की तुम्हाला घडवलं, तुम्हाला गुरुजी केलं नाही का, पुन्हा तुम्ही केंद्रप्रमुख झालात, तुमचं संघटनेतलं काम असेल.
हो. हो.
मला असं वाटतं की आईवडिलांनी जेव्हा जे काही रोप लावलेलं असतं आणि ते रोप जर अगदी विशाल वृक्षात झालं त्याचं रूपांतर, तर आईवडिलांना आनंद वाटतो नाही का.
हो, आई-वडिलांमुळेच आम्ही आहोत आज.
<chuckles> वाह! छान. कारण बऱ्याच वेळा काय असतं की आपण घडतो पण मी घडलो नाही का, अशी भूमिका असते.
नाही, नाही, असं होऊच शकत नाही.
वाह! छान.
आई-वडिलांनी जर घडवलं नसतं तर मी शिक्षक झालोही नसतो आणि आजपर्यंत या पदावर आलोही नसतो.
वाह! मला असं वाटतं की सर, अ, तुमच्या वर्तनामध्ये जो काही प्रभाव दिसतो, जी इमेज वाटते मला, ती तुमच्या आईची आणि वडिलांची वाटते, की कारण चांगलं वागणं हे काही असं कुठं मिळत नाही, ते आपल्या आत असावं लागतं नाही का.
हो.
अगदी विचारावंसं वाटतं की शाळेमध्ये असताना कसे होतात तुम्ही, म्हणजे अ, विद्यार्थी दशेमध्ये कसे होतात, म्हणजे खूप कुशाग्र होतात का मिडियम होतात, नेमका प्रवास काय तो?
तसं प्राथमिक शाळेत मी कुशाग्र होतो.
अच्छा.
नंतर माध्यमिक शाळेत गेल्यानंतर एक मिडियम झालो. त्या ठिकाणी मला खेळायची आवड होती. मी फुटबॉल प्लेयर होतो फार उत्कृष्ट आणि त्यावेळेस खेळाला फार महत्त्व होतं आणि त्या खेळाच्या वातावरणातून माझं दोन्ही प्रकारे खेळातही प्रावीण्य होतं आणि शिक्षणातही प्रावीण्य होतं.
प्राथमिकला तुम्ही हुशार होतातच आणि माध्यमिकला सुद्धा, फक्त एकच की खेळाकडे थोडं जास्त लक्ष दिलं नाही का.
लक्ष होतं.
आणि मला असं वाटतं की खेळाकडे सुद्धा लक्ष पाहिजेच नाही का, कारण फक्त अभ्यास आहे की अभ्यास नको, कारण त्याला मैदान पण दिसलं पाहिजे, त्याला खेळताही आलं पाहिजे आणि जर ज्याला खेळता येतं तीच व्यक्ती हसत खेळत आयुष्य जगू शकते.
मैदान पण दिसलं पाहिजे. आणि खेळाडू वृत्तीमुळं मला मित्रसमुदाय माध्यमिक शाळेत फारच भेटला आणि कॉलेजमध्येही मग त्याचा मला अनुभव आला.
हो. अच्छा, बरं.
मी ॲथलेटिक्स ॲथलेटिक्सपटू होतो.
अच्छा.
धावणे, सायकल शर्यतीत नवगण कॉलेजमध्ये फास्ट असायचो, प्रथम यायचो.
वा.
आणि दुसरा नाद मला कबड्डी खेळायचा होता.
अच्छा.
कबड्डी आणि फुटबॉल हे माझे आवडते खेळ होते.
गुरुजी, खेळाची आवड कशी निर्माण झाली खरं तर?
खेळाची आवड मला व्यायामातून निर्माण निर्माण झाली.
व्यायामातनं. बरं, बरं.
हां, कारण आम्ही अकरावी बारावीला असताना कंकालेश्वर ही बीडचं प्रसिद्ध पाण्याचं ठिकाण होतं. त्या ठिकाणी स्विमिंग करायचे आणि स्विमिंग करत करत असताना आमचे जे बालपणीचे मित्र होते, दिनकरराव कदम असतील, वसंत कदम असतील, आज ते मोठमोठ्या पदावर आहेत.
अच्छा. अच्छा. बरं.
दिनकरराव कदम डी सी सी बँकेचे चेअरमन हे वयाच्या बाय भविष्य वर्षी झालेले होते. आत्तापर्यंत मार्केटिंग कमिटीचे सभापती होते आणि डी सी सी बँकेचे स संचालक होते.
म्हणजे तुमचे मित्र तुमचे मित्र मोठ्या पदावर आहेत आणि मोठ्या मनाचे आहेत खरं तर.
मोठ्या मनाचे आहेत.
<chuckles> आणि तुमची मैत्री आजही टिकून आहे नाही का.
आजही टिकून आहे.
वाह! मला असं वाटतं की अ, मैत्री यालाच म्हणायचं. आयुष्यामध्ये पदं आयुष्यात पदं कोणतेही येऊ द्या, पण मैत्री ही सगळ्यात मोठी असते नाही का.
नाही, बालपणाची मैत्री फार टिकून राहते. हां, सगळ्यात मोठी असते आणि ती जिवलग असते.
वाह! सर, खेळाची प्रचंड आवड होती. मग खेळाच्या माध्यमातून म्हणजे म्हणजे कोणत्या लेव्हलपर्यंत जाता आला खरं तर?
मी फुटबॉल खेळाच्या माध्यमी माध्यमातून युनिव्हर्सिटीपर्यंत गेलेलो होतो, विद्यापीठापर्यंत.
विद्यापीठात. अच्छा, बरं.
आणि जिल्हा परिषदचे जे टॉर्नामेंट होत होते त्यात मी कबड्डी, रनिंग आणि खो खो याच्यात प्रावीण्य मिळवून तालुक्याला बक्षीस मिळवून देत होतो. आणि जे जिल्हा परिषदच्या ज्या कर्मचारी आहेत त्या काळात स्पर्धा होत होत्या, पंच्याऐंशी ते ब्याण्णवपर्यंत ज्या स्पर्धा झाल्या त्यात आम्ही परभणी जिल्हा, औरंगाबाद जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा या ठिकाणी प्रभावीपणे बीड जिल्ह्याला बक्षीस आणून दिलेलं आहे.
खेळा खेळामुळे माणूस चपळ होतो, त्याला त्याचं शरीर चांगलं राहतं, मन चांगलं राहतं आणि मला असं वाटतं की आज सेवानिवृत्तीनंतर सुद्धा तुम्ही अगदी यंग आहात, नाही का, हँडसम आहात.
नाही, ते खेळामुळंच आजही माझा व्यायाम चालू आहे.
<laughs> कारण चेहऱ्यावर जे तेज जे तेज आहे कदाचित त्या खेळाची मेहरबानी, नाही का?
हो. आज मी रिटायर दोन हजार अठराला झालो.
अच्छा.
म्हणजे रिटायर होऊन मी पाच वर्ष झालो तरी मला कसलाही आजार नाही, बी पी नाही, शुगर नाही.
पण पण आणखी तुम्ही इन सर्व्हिस वाटता खरं तर.
नाही, ती खेळाचा आणि व्यायामाचा आणि योगासनाचा प्रभाव.
<laughs> खे खेळाचा नाही का? म्हणून म्हणून खेळ खेळला पाहिजे.
खेळलाच पाहिजे.
खेळामुळे मित्र मिळतात, आपलं शरीर चांगलं राहतं आणि एकूणच काय की खेळाला एक विशिष्ट स्थान आहे आयुष्यामध्ये. सर, अभ्यासाच्या बाबतीमध्ये जो काही प्रोग्रेस होता माध्यमिक लेवलला असेल, मग वडील शिक्षक होते म्हणून शिक्षक व्हायचं होतं का आणखी काही का कारण होतं?
नाही, मला शिक्षकी पेशाची आवडच होती सर.
आवडच होती.
हा आवड, आपण व्हायचं तर शिक्षकच व्हावं.
म्हणजे वड वडिलांमुळे ही आवड निर्माण झाली नाही का?
वडिलांमुळे आवड निर्माण झाली आणि टीचिंगची सुरुवात वडील कसे करायचे त्या पद्धतीने मी प्राथमिक शिक्षक म्हणून जवळपास एक शिक्षकी शाळेवर कार्य केले.
अच्छा.
एक्क्याऐंशी ते सत्याऐंशी मी एक शिक्षक शाळेवर काम केलं.
बरं, बरं.
त्यानंतर माझं प्रमोशन सत्याऐंशी ते पंच्याण्णव पेंडगाव या ठिकाणी प्राथमिक पदवीधर म्हणून झालं. आणि सुरुवातीला ज्यावेळेस पंच्याण्णवला केंद्रप्रमुखाची पदं निर्माण झाली त्यावेळेस आमचं क्वालिफिकेशन चांगलं असल्यामुळे, फर्स्ट क्लासचे मार्क असल्यामुळे आणि बी एड असल्यामुळे त्यावेळेस बी केंद्रप्रमुखाला बी एडची अट होती.
हं.
आणि मला तात्काळ एकोणीसशे पंच्याण्णवला काही सर्व्हिस थोडी फार झालेली असताना म्हणजे सत्याऐंशी ते एक्क्याऐंशी ते पंच्याण्णव आणि पंच्याण्णवपासून मी केंद्रप्रमुख झालो.
अच्छा.
आणि केंद्रप्रमुख झाल्यानंतर प्रशासकीय अनुभव दांडगे आले, राजकीय हस्तक्षेप झाले, शिक्षकांचा रोष पत्करावा लागला.
सर, असं अ, केंद्रप्रमुख होण्या अगोदरचा जो कार्यकाळ आहे एक शिक्षक म्हणून नाही का, तर अ, एक ॲज अ टीचर म्हणून सुद्धा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने विद्यार्थी घडवले. तुम्ही मग उल्लेख केला की आजही काही विद्यार्थी भेटतात, अगदी पाया पडतात आणि म्हणतात की गुरुजी तुमच्यामुळे घडलो मी. मला असं वाटतं की आयुष्यामध्ये जर काही कमवायचं असेल ना तर माणसानं हा सन्मान कमवावा आणि हा सन्मान अ, तेव्हाच आपल्याला मिळतो जेव्हा आपण काहीतरी देतो लेकरांना, नाही का. तर शिक्षक म्हणून काय नेमका अनुभव तुमचा?
तर शिक्षक म्हणून जी ज्यावेळेस मी माझं एक्क्याऐंशी ते सत्याऐंशी या कालावधीत प्राथमिक शाळा जायकवाडी, तालुका माजलगाव या ठिकाणी कार्य केलं. त्या ठिकाणी मी स्वतः हाताने स्वयंपाक करून त्याच ठिकाणी निवासी राहत होतो. त्या गावात लाईट पण नव्हती.
अच्छा. अच्छा.
वाहनाची व्यवस्था नव्हती.
लाईट नव्हते, वाहन नव्हते, हात हा हाताने हा हाताने स्वयंपाक होता.
त्या ठिकाणी निवासी राहणं हाच पर्याय, स्वयंपाक करणं, अनमॅरिड होतो ना, आणि त्याच्यामुळं मग मी विद्यार्थी समेत राहायचो, विद्यार्थ्याला व्यायाम करायला शिकवायचो, विद्यार्थ्यासंग स्विमिंग करायचो, विद्यार्थ्याला स्विमिंग शिकवली त्या दहा अकरा वर्षाच्या विद्यार्थ्यांना.
अरे वा! अच्छा. अरे वाह!
आजही माझा एक विद्यार्थी अतिशय उत्कृष्ट पदावर आहे, ज्याचं नाव आहे भीमराव श्रावण नाडे. तो कस्टम अधिकारी म्हणून आहे आणि तो मागासवर्गीय समाजातून माझ्याशी जवळीक साधल्या गेलेला आहे.
हो. मला असं वाटतं की अ, तुम्ही त्या काळामध्ये जे विद्यार्थ्यावर राहिलात आणि जे काही विद्यार्थी घडवले ते आजही लेकरं नाव घेतात की आम्हाला.
नाव घेतात नाही, मला फोन करतात साहेब आणि सहकार्यही करतात, काय अडचण आहे का सर.
वाह! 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 अरे वाह!
आणि माझं ज्यावेळेस पुण्याला ॲडमिशन मुलाचं होतं इंजिनिअरिंगचं, त्यावेळेस तो भीमा नाडे त्या ठिकाणी कस्टम अधिकारी म्हणून होता. ते माझ्या समेत दोन दिवस राहिला सर आणि मला त्या ठिकाणी पूर्ण सहकार्य केलेले आहे.
वाह!
आजही तो काही काळ कोकणात होता, आता औरंगाबादला उच्च पदावर आहे. आजही किमान महिन्यातून एक तरी फोन करतो, सर कशी तब्येत काय, आनंद इतका वाटतो सर.
मला मला असं वाटतं की असं जेव्हा लेकरं म्हणतात तेव्हा आपला ऊर भरून येतो नाही का?
बरोबर.
आणि खरी शिक्षकाची कमाई हीच आहे खरं तर, बाकी काही नसतं त्याच्यामध्ये.
आणि पेंडगावला असताना मी जे विद्यार्थी घडवले ते आज इंजिनियर आहेत, काही डॉक्टर्स आहेत, काही शिक्षक आहेत आणि काही राजकारणात पण आहेत.
वाह!
पण
आपण आदर्श गुरुजीत खरं तर. मला एक विचारावंसं वाटतं सर, की गुरुजी म्हणून जर तुम्ही उत्कृष्ट राहिलात आणि कायम आहात नाही का, परंतु अ, पुढं अ, तुमच्या क्वालिफिकेशनने, तुमच्या अनुभवाने तुम्हाला केंद्रप्रमुख होता आलं नाही का, तर एक केंद्रप्रमुख म्हणून सुद्धा तुम्ही उत्कृष्ट काय कार्यकाल संपन्न केलेला आहे.
हो,
तर काय नेमकी कशी भूमिका होती?
संपन्न केलेलं आहे.
कारण एक भूमिका बदलली होती नाही का आता, आणि आता तुम्ही साहेब झाला होतात, तर ते ते सांगा.
तर केंद्रप्रमुख मी साहेब झालो, पण मी कधीही शिक्षकांना साहेबीपणा दाखवला नाही, वर्गावर रुबाब दाखवला नाही, त्यांच्यातच मिसळणं, वर्गावर गेल्यानंतर आपण स्वतः टीचिंग करणं, टीचिंग मेथड सांगणं.
अच्छा, म्हणजे तो रुबाब दाखवला नाही कधी. <chuckles> म्हणजे केंद्रप्रमुख झाल्यानंतर देखील तुम्ही शाळेमध्ये जायचं, शिकवायचं.
हो, मी टीचिंग करत होतो वांगीला.
वाह वाह
मी पंच्याण्णव ते दोन हजार बारापर्यंत टीचिंग केलेली आहे. आजही माझे विद्यार्थी ते वांगीचे आजही मला भेटतात, सर तुमच्या काळातला कार्यकाळ आणखी आठवतो. त्यांना प्रश्न विचारायची हातोटी. माझा सब्जेक्ट होता इंग्रजी आणि गणित.
वाह.
मी वर्गात गेल्या गेल्या पहिल्यांदी काय कोणतं युनिट चाललं आहे त्याला अनुसरून लगेच टीचिंग सुरू करायचं.
म्हणजे साहेबाचा रुबाब दाखवला नाही, तर तुम्ही कायम गुरुजी राहिलात.
नाही, कधीच नाही दाखवलं.
मला असं वाटतं की माणसाने सदैव गुरुजी राहावं, शिक्षक राहावं नाही का. तुम्ही अगदी शिक्षकाबरोबर संबंध चांगले ठेवलेच, पण अधिकारी असतील किंवा शाळेमध्ये गेल्यानंतर प्रत्येक व्हिजिट द्यायला द्यायला गेल्यानंतर त्या शाळेतील विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारणं असेल नाही का, आणि शाळेची गुणवत्ता वाढवली असेल, तर केंद्रप्रमुख म्हणून आपल्या केंद्रातील ज्या शाळा आहेत त्या शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी आपण काय प्रयत्न केले होते?
गुणवत्ता वाढ वाढवण्यासाठी शासनाचे जेवढे उपक्रम यायचे, स्मार्ट पी टी असतील, त्यानंतर तुमचं शासनाचे, त्यानंतर एक शिक्षाळेचे द्विशिक्षिक शाळेत रूपांतर असतील, त्यानंतर डी पी पी अंतर्गत ज्या वस्तीवर शाळा नव्हत्या त्या ठिकाणी मी शाळा निर्माण केल्या आहेत.
अच्छा.
वांगी केंद्रात मी चार पाच शाळा नवीन तयार केल्या, ज्याच्यामध्ये काटोड या ठिकाणी एक गीतेवस्ती नावाची शाळा निर्माण केली. भवानवाडी ठे या ठिकाणी गिरामवस्ती नावाची शाळा तयार केली. राजुरी घोडका या ठिकाणी राडे वस्ती नावाची शाळा तयार केली आणि भवानवाडी या ठिकाणी मुंडे वस्ती अशा चार शाळा ज्या डोंगराळ भागात तो डोंगरी भाग होता त्या ठिकाणी मी नवीन शाळा निर्माण करून त्या ठिकाणी आजही त्या शाळा विद्यार्थी संख्येच्या प्रमाण भरपूर विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत.
शिक्षक म्हणून जेव्हा आपण शाळेत असतो, वर्गामध्ये असतो, तेव्हा फक्त आपले ते समोर बसलेले जे काही निष्पाप जीव असतात ना, त्यांना फक्त शिकवायचं असतं नाही का, आणि बाहेर पडायचं असतं. पण जेव्हा तुम्ही केंद्रप्रमुख होता तेव्हा तुमच्यासमोर विद्यार्थी असतात, शिक्षक बांधव असतात, पालक असतात आणि अधिकारीसुद्धा असतात. तर ही अगदी चौफेर अगदी लढाई सुरू असते नाही का. म्हणजे हे सगळ्यांना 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 तुम्हाला फेस करायचं असतं.
नाही, ती चौफेर लढाई फार फेस केलं, पण माझ्याकडं बरेच अधिकारी, गट शिक्षण अधिकारी ते सी ओ साहेबांनी माझ्या शाळेला व्हिजिट दिलेले आहेत. पण माझ्या शाळेची गुणवत्ता पाहिली त्यावेळेस गुणवत्ता अभियानचे कार्य पाहिलेले आणि माझ्या शाळेतील जवळजवळ केंद्रातील त्यावेळेस माझ्याकडं बारा शाळा होत्या, तर बारा शाळापैकी बऱ्याच शाळाच्या शिक्षकांना उत्कृष्ट वेतनवाढी मिळालेल्या आहेत सर.
अच्छा. वा.
आणि त्यात दोन कुणाला दोन मिळाले आहेत, कुणाला तीन, त्यांची नावही सांगू शकतो. मस्कर वसंतराव असतील, डी एन शेळके असतील, त्यानंतर अनिल शेळके आज ते ह्याच्यात आहेत, शिक्षकी पेशा सोडून त्या सेल्स
म्हणजे त्यांनी आता ते
हा ती ती नोकरी सोडून दुसरीकडे ती एम पी एस सी पासून ती दुसरीकडे कार्यरत आहेत.
अच्छा, म्हणजे स्पर्धा परीक्षा पास झालेत.
स्पर्धा परीक्षा पासून असे बी माझे शिक्षक माझ्यातून गेलेले आहेत.
बहुत बढिया.
माझा शि माझ्याच केंद्रातील एक शिक्षक जे आमचे संतोष राऊत आज निवासी उपजिल्हाधिकारी होते बीडला, ती माझ्या केंद्रातीलच होते.
मला असं वाटतं की तुमचा कार्यकाळ अगदी सुवर्णकाळ झाला नाही का?
हो, माझ्या केंद्रात. पण त्या काळात बी संतोष राऊतनी शाळा करून M P S C pass झालेले आहेत किंवा अनिल शेळके असतील त्यांनी एक शाळा करून.
वा, बहुत बढिया. याच्या याच्यावरूनच तुमचा तुमची काम करण्याची पद्धत आणि तो दर्जा जो कामाचा तो लक्षात आला असेल. सर, अगदी शाळा, केंद्रातल्या शाळा हे सगळं सांभाळत असताना संघटनेत देखील तुम्ही अगदी आलात आणि त्या काळातले अगदी सगळ्या शिक्षकांचे आवडते आमदार डी के देशमुख साहेब यांचाही संपर्क झाला तुमचा नाही का. मग संघटनेमध्ये काय यावं असं वाटलं आणि काय काम केलं आपण ते सांगा.
तर शिक्षक माझ्याशी का जोडले गेले हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण मी ज्यावेळेस एक्क्याऐंशीला लागलो त्यावेळेस आमचे शिक्षक आमदार डी के देशमुख होते आणि त्यांचे त्या काळात माझं लावला प्रभावी भाषणं, संभाषण कौशल्य, त्यांची शिक्षकाविषयी तळमळ आणि त्याच वेळेस जायकवाडी धरणाची नवीन सुरुवात झाली होती, माजलगाव धरणाची, ती कॅनॉलची, त्याच्यातून आमचे संबंध आले आणि मी संघटनेत घुसलो.
हम्म.
संघटनेत त्यांच्या नेतृत्वाखाली जे के आर मुळे असतील, डी के देशमुख असतील, आर जी कदम असतील, श्रीधरराव मुळे असतील यांच्या प्रेरणेने महाराष्ट्र शिक्षक संघटनेत प्रवेश केला. काही काळ तालुका अध्यक्ष होतो आणि जवळपास सत्त्याण्णव ते दोन हजार बारापर्यंत जिल्हाध्यक्ष या नात्याने मी प्रभावीपणे संघटनेत काम केलेले आहे.
शिक्षकावर अन्याय झाला,
शिक्षक बांधवांचे प्रश्न मिटले पाहिजेत. त्यांचे अनेक प्रश्न असतात नाही का? बऱ्याच वेळेला काय असतं की प्रश्न असतात पण ते सोडवायचे कुणी, आणि कधी कधी मग प्रश्न तर कायम तसेच राहिलेले असतात.
सोडवायचे कोणी,
मग हे प्रश्न सुटले पाहिजेत यासाठी आपण नेहमी पुढाकार घेतला सर. आणि कधीही जे कर्तव्य आहे तुमचं त्याच्यामध्ये तुम्ही कुचराई केली नाही, तर ते कर्तव्य पूर्ण करून संघटनेला वेळ दिला.
संघटनाला वेळ दिला.
तर संघटनेच्या माध्यमातून जी काही मोठी मोठी तुम्ही आंदोलनं उभारली असतील किंवा अनेक कामं केली असतील तर ते ते काय होतं नेमकं?
तर आमचे त्यावेळेस संघटनेला अधिकार होते. तालुका अध्यक्षाला दहा टक्के बदल्या करायच्या आणि जिल्हा अध्यक्षाला वीस टक्के बदल्या करण्याच्या, लेटर पॅडवर देणे. जो शिक्षक अडी अडचणीत आहे त्यांच्या आम्ही बदल्या केल्या, त्यांच्या अडचणी सोडवल्या. दुसरे म्हणजे त्यावेळेस आता सध्या बँका शिक्षकाला अर्थसहाय्य पूर्ण करतात, पण त्याशिवाय त्यावेळेस पतपिढीशिवाय आम्हाला पर्याय नव्हता. आणि मग आमच्या बीड जिल्ह्यात शिक्षकांच्या ज्या पतपिढ्या होत्या त्यांचंही नेतृत्व मी केलेले.
वा.
नवजीवन पतसंस्था जी आज कार्यरत आहे तिचा मी जवळपास पंच्याण्णव ते दोन हजार अकरापर्यंत संचालक होतो. आणि संचालक असून त्यावेळेस शिक्षकांच्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी त्यांना फार सहकार्य केलं. त्यामुळे शिक्षक माझ्याशी जोडले गेलेला होता. आणि दोन हजार चारला कर्मचारी हा सचिव असायचा, पण दोन हजार चारला बीड नवजीवन पतसंस्थेचं संचालकामधून एक सचिव पद तयार केलं आणि पहिला सचिव मी झालेलो आहे. ती आज इमारत माझ्या सचिवाच्या काळात झालेली आहे, ज्याचे आज चेअरमन श्रीराम भैर आहेत आणि त्यावेळेस पण श्रीराम भैरच होते.
लोकांना, आपल्या बांधवांना आपण जर अडचणीत ढकलून दिलं नाही का, तर ते आपल्याला कधीच आपल्याला जवळ येत नाहीत. पण ज्यांना आपण अडचणीतून बाहेर काढतो, ज्यांना आपण मदतीचा हात देतो, ज्यांना आपण नेहमी सतत चांगलं त्यांच्यावर आपण वर्तन ठेवतो, अशी माणसं आपल्याबरोबर कायम जोडल्या गेलेली असतात. आणि मला असं वाटतं की गायकवाड सर, तुम्ही जर काय केलं असेल तर हे चांगलं पुण्याचं काम केलं की नेहमी लोकांना मदत केली, लोकांच्या अडीअडचणी धावून गेलात आणि म्हणून असंख्य हे बांधव तुमच्याबरोबर जोडले गेले. सर, अगदी संघटनेचं तुम्ही सक्रियपणे काम केलंच, पण त्याचबरोबर अगदी असं म्हणतात की एक इनिंग संपली की माणूस थांबतो, आता बास झालं बाबा, आणि साहजिक असतं, काम केलेलं असतं. आता ही सेकंड इनिंग जी आहे तरी तुम्ही थांबत नाही आहेत, अगदी जे सेवानिवृत्त बांधव आहेत त्यांच्याकरता काम करतायत, तर काय ही संकल्पना कशी?
नाही, त्याच्यापूर्वी एक सांगतो की ही जी चळवळ उभा केली होती त्यात आमच्या ज्या पतपिढीच्या माध्यमातून माझे आदरणीय आर जी कदम असतील, जे कैलासवासी झालेले आहेत, किंवा खाजगी संस्थेचे आमचे दबा घुमरे असतील, आमचे कैलासवासी के आर मुळे असतील, यांनी फार मला उत्कृष्ट मार्गदर्शन केलेले.
अच्छा.
आणि त्या पतपिढीच्या काळात आमचे भास्करराव सरदेशमुख आष्टी असतील, एस आर पाटील आष्टी असतील, त्यानंतर इकडं कैलासवासी मदन कचरे असतील, आजचे विद्यमान समजा केजचे तुकाराम देशमुख असतील, त्यानंतर आमचे त्या ठिकाणी भातांब्रेकर सर होते परळीला,
हं.
जे आदर्श म्हणजे शिक्षक होते आणि पतपिढी त्यांनी चांगली चालवली. अंबाजोगाईला भगत सर असतील, असे आमचे बरेच लोक कैलासवासी झालेले आहेत, चेअरमन आहेत ते, पण त्यांचं कार्य उत्कृष्टच होतं.
येस.
आजही आमच्या पतसंस्था शिक्षकांच्या अतिशय उत्कृष्ट कार्य करत आहेत. आणि त्यातून मग ही चळवळ उभा केली. काही काळ मी मला वाटतं दोन हजार ऑगस्ट दोन हजार पंधरा ते सप्टेंबर दोन हजार पंधरापर्यंत शिक्षण विस्तार अधिकारी या पदावरही कार्य केलं होतं. काही तांत्रिक अडचणीमुळे माझ्या त्या पदाला स्टे आली, कारण मी नवीन पद्धतीने शिक्षण विस्तार अधिकारी होतो. जे विस्तार अधिकारी शिक्षण जिथं एकावन्न टक्के ग्रॅज्युएशनला आणि एकावन्न टक्के बी एडला मार्क असतील त्याच्यावर, तर त्या पदातून मी निर्माण झालो होतो.
अच्छा.
पण त्याला ती स्थगिती दिली, त्याकडे मी नंतर लक्ष दिलं नाही.
म्हणजे एक शिक्षक ते अधिकारी इथपर्यंत प्रवास आहे नाही का?
इथपर्यंत प्रवास केलेला आहे आणि सर्व अनुभव घेतलेले आहेत.
अच्छा.
आणि दोन हजार अठराला रिटायर झाल्यानंतर मी घरी शांत बसलो होतो.
नाही, शांत बसला होतात काही काळ, पण आता परत सक्रिय झालात ते सांगा.
नाही, त्या सक्रिय कशामुळे झालो की त्यानंतर कोरोना आला. कोरोना आल्यामुळं सगळी ठप्प यंत्रणा झाली, शासनाची यंत्रणा, आर्थिक यंत्रणा ही झाली.
अच्छा.
आणि आमच्याकडं काय झालं, जून एकवीसपासून जे लोक पेन्शनरला गेले त्यांचं उपदान आणि अंशराशीकरण काही मिळालं. आणि मग ते लोक जून एकवीसपासून जी जी एकत्र झाली आणि आम्ही ऑक्टोबर दोन हजार बावीसला सगळ्यांनी एक दिवाळीची सुट्टी, दिवाळीला एक भेट म्हणून स- जिल्हा परिषदेला जमा झालो नवीन इमारती त्या ठिकाणी.
अच्छा.
तर त्या ठिकाणी शिक्षकांचे प्रश्न इतके द- निर्माण झाले होते की जवळपास उपदान भेटाना, अंशराशीकरण भेटाना, एकाचे अठ्ठावीस लाख रक्कम, कोणाची तीस लाख, म्हणजे पंचवीस लाखाच्या वरच रक्कम होत्या.
येस.
आणि सगळे शिक्षक बेचैन झाले होते की आपल्याला रक्कम मिळते का नाही. आणि मग आम्ही सतरा ऑक्टोबर दोन हजार बावीसला एक कृती समिती स्थापन केली, ज्याच्यामध्ये उत्तम पवार असतील, मी होतो, डी के रसाळ होती, मागदे सर होते. आम्ही सात आठ दहा जणांनी मिळून एक कृती समिती स्थापन केली आणि कृती समितीच्या माध्यमातून मग शासनाला निवेदनं देत गेलो, मुख्यमंत्र्यांना निवेदन देत गेलो, शिक्षण संचालकालाही भेटलो आणि थोडं थोडं यश आम्हाला येत गेलं. आणि ते यश इतकं आलं साहेब की आम्हाला पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीसला बीड जिल्ह्यासाठी एकोणपन्नास कोटी शासनाने दिले. आणि त्याच्यातून मग नियोजनबद्ध करून आम्ही काय केलं की एकोणपन्नास कोटीचं असं वाटप केलं की सिनियरिटीप्रमाणे, पी पी ओप्रमाणे सिनियरिटी लावली आणि जवळपास नोव्हेंबर दोन हजार बावीसपर्यंत सर्व लोकांना उपदान आणि अंशराशीकरण दिलेलं आहे. आणि त्याला एवढं यश आल्यानंतर मग आम्ही एक संघटना रजिस्टर्ड केली, जी पेन्शनर कर्मचारी असोसिएशन संघटना बीड या नावाने एफमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे. एक प्रमाणपत्र आम्हाला बावीस ऑगस्टला भेटलेलं आहे.
पेन्शनर कर्मचारी असोसिएशन आणि त्याचे आपण आता बीड जिल्हा अध्यक्ष आहात.
आणि हो, पेन्शनर कर्मचारी असोसिएशन बीड जिल्हा अध्यक्ष आहे आणि सालगोडे विनायक हे सचिव आहेत.
अच्छा. वा. ज्या सेकंड इनिंगसुद्धा अगदी दणक्यात सुरू आहे नाही का?
दणक्यात म्हणजे लोकांनी मला बसून दिलं नाही. सर म्हणले आता संघटना स्थापन करा.
अच्छा.
लोकांनी सहकार्यही तेवढंच केलं आणि आज आमची संघटना रजिस्टर्ड झालेली आहे. सात नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आम्हाला एफचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे आणि ही संघटनेची वाटचाल आम्ही बहु सर्व राज्यभर करणार आहोत.
वा.
कशासाठी करणार आहोत की कोणत्याही पेन्शनरवर अन्याय होऊ नये.
वा.
आज आमची काही लोकांची सातव्या वेतन आयोगाची तिसरे हप्ते दुसरे हप्तेच मिळालेले नाहीत. चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता मिळायचा राहिलेला आहे. बऱ्याच जणांच्या अं, देयक राहिलेली आहेत, कुणाचं रजामुखीकरणचं असेल, विस्तार अधिकाऱ्यांचं, किंवा काही शिक्षकांचं कसं झालं की पेन्शनला गेल्यानंतर काही वेतन राहिलेले आहेत, कुणाची मेडिकल बिलं राहिलेली आहेत, यासाठी आम्हाला पूर्णपणे झटायचं आहे. काही मयत शिक्षकाचे प्रश्न आहेत, मयत वारसासाठी आम्हाला झटायचं आहे आणि त्यामुळं ही संघटना जिल्ह्यात तर प्र प्रभावीपणे काम करते, पण आम्हाला ही राज्यात उभा करायची.
भले बुरे बुरे ते घडून गेले, जरा विसावू या वळणावर. मला असं वाटतं की हे गाण्यापुरतं ठीक वाटतं, परंतु काही माणसं कधीच कुठल्याच वळणावर विसावत नाहीत, तर ते सतत काम करायले असतात. कारण कारण त्यांना माहीत असतं की जो थांबला तो संपला, म्हणून थांबायचं नाही. कारण कुठल्याही परिस्थितीत जर जगणं सुरू असेल तर थांबायचं का? आणि मग आपण जेव्हा चालतो तेव्हा अनेक लोकांना स्फुरण येतं, अनेक लोकांच्या काही अडचणी असतात त्याही आपल्याला समजतात. आणि मग आपलं जगणं हे इतरांसाठी असावं. संघटनेच्या माध्यमातून ते सांगतायत की आज हे काम फक्त बीड जिल्ह्यापुरतं आहे, पुढं महाराष्ट्रभर हे पूर्ण काम अगदी विस्तारायचं आहे. याचं कारण असं आहे की याच्यातनं कुठलाही आर्थिक सोर्स नाही, कारण काही कमवायचं नाही, कारण जे कमवायचं ते आता झाले पूर्णपणे नाही का. आता त्यांची मुलंही आता सेटल आहेत, एक शिक्षक आहे, एक अभियंता आहे. आता यानंतर आपल्यासारखे जे बांधव आहेत त्यांचे काही जे काही प्रश्न असतील ते सोडवायचे आहेत या संघटनेच्या माध्यमातून आणि निश्चितपणे एक चांगलं काम पुढं करायचं आहे. सर, मी एवढंच म्हणेल की तुम्हाला आणखी चांगलं आरोग्य लाभो आणि तुमच्याकडनं हे जे तुम्ही सुरू केलेलं काम जे आहे, जे पेन्शनर बांधव आहेत त्यांचं काम, त्यांची रूपरेषा कामाची तुमच्या अगदी जिल्हाभर नव्हे तर अगदी म-, महाराष्ट्रभर हो, यासाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच आदर्श गुरुजी एक उत्कृष्ट केंद्र प्रमुख सन्माननीय गायकवाड साहेब यांची घेतलेली मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत रहा News one Maharashtra चॅनल. धन्यवाद.